आज हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिलभैय्या राठोड यांची पंच्याहत्तरवी जयंती आहे. काय की वर्षभरामध्ये कुणी कुठं जरी असलं पण तो अनिल भैयांचा जो प्रेमी आहे तो आज या ठिकाणी शिवालयामध्ये येत असतो, नतमस्तक होत असतो. आज आम्ही या ठिकाणी सगळे शिवसैनिक अ, अनिल भैयांना अभिवादन करण्यासाठी जमलोय. एक दोन दिवसांपूर्वी माझ्यावरती पक्षानं शहर प्रमुख पदाची जबाबदारी सोपवली. खरं तर आज भैयांना या ठिकाणी आम्ही अभिवादन करतोय आणि भैयांचा आशीर्वाद या ठिकाणी घेतोय, भैयांना साकडं घालतोय की या शहरामध्ये ज्या पद्धतीने भैयांनी काम केलं त्याच पद्धतीनं गोरगरिबांची, इथल्या प्रत्येक घटकाची, समाजातला जो जो म्हणून आहे त्या सगळ्यांची सेवा करण्याची शक्ती जी आहे ती आम्हाला आज या शिवालयाचं जे शक्तिपीठ आहे भैयांचं, जिथं बसून भैयांनी काम केलं त्यातून निश्चितपणानं मिळेल. भैयांचा आशीर्वाद घेऊन आम्ही या ठिकाणी कामाला सुरुवात करतोय. पुढचे तीन दिवस ahilyanagar शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शहरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेत. आज स्नेहालयामध्ये या ठिकाणी एक हजार विद्यार्थ्यांसाठी अ, वह्या वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी शहर शिवसेना करतीये. त्याचबरोबर अ, दुसरा कार्यक्रम जो आहे तो सावली सेवाभावी संस्थेमध्ये त्या ठिकाणी खाऊ वाटप, फळ वाटप हा वंचित घटकातल्या आपल्या विशेष मुलांसाठी त्या ठिकाणी पार पडणार आहे. त्याचबरोबर अ, चौदा तारखेला कृष्णधामच्या समोर जी सनातनी साक्षी गोशाळा आहे त्या ठिकाणी चारा वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो पार पडणार आहे. या माध्यमातून एक सामाजिक संदेश जो आहे, कारण भैयांचं एक ब्रीदवाक्य होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. राजकारण हे जेव्हा येईल तेव्हा ते, पण इतर समाजकारण त्यांचं अखंड सुरू राहायचं. तर भैयांच्या प्रेरणेनं आम्ही सुद्धा तोच कार्यक्रम जो आहे तो पुढे घेऊन जायचं त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. मला विश्वास आहे की भैयांना अभिप्रेत असणारी जी शिवसेना आहे तशाच पद्धतीनं एकदम मजबूत पद्धतीनं त्या ठिकाणी आम्ही उभी करू आणि पुन्हा एकदा या ahilyanagar शहरामध्ये भगवा जो आहे तो दिमाखात फडकताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल असा विश्वास आज भैयांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही व्यक्त करतोय सगळेजण.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.